एक दोन नव्हे तर तब्बल 84 दिव्यांगांनी महाराष्ट्राचं सर्वात उंच शिखर कळसुबाई सर करून दाखवलंय. शिवऊर्जा प्रतिष्ठानतर्फे या मोहिमेचं आयोजन करण्यात आलं होतं. नवीन वर्षाचे स्वागत कळसुबाई शिखराच्या माथ्यावरून करून अनोख्या पद्धतीने नवीन वर्षाची सुरुवात साजरा करण्याचा उपक्रम गेल्या 12 वर्षांपासून अविरत सुरू आहे. छत्रपती संभाजीनगर, पुणे, नाशिक, बीड, नगर, जालना, हिंगोली यासह अनेक जिल्ह्यातील दिव्यांग कळसुबाई शिखर पायथ्याच्या बारी गावात सकाळी एकत्र आले. दुपारी 2 वाजेच्या सुमारास त्यांनी प्रत्यक्ष शिखर चढायला सुरुवात केली. धोंडे, लोखंडी शिड्या, निसरड्या वाटा या सर्व अडचणींना सामोरे जात एकमेकांना आधार देत अवघ्या 4 तासात ही मंडळी कळसुबाई शिखर माथ्यावर अंधार पडण्यापूर्वीच पोहोचली.
शिवाजी महाराज की.
कडाक्याच्या थंडीत या सर्व दिव्यांगांनी रात्रीचा मुक्काम कापडी तंबूत शिखर माथ्यावरच करण्याचा निर्धार केला.
किती जण राहतात मग?
कळसुबाई मंदिरापासूनच उगवत्या नवसूर्याचे स्वागत मोठ्या जल्लोषात केले. दरम्यान या मोहिमेत सहभागी झालेल्या सर्व दिव्यांगांना संस्थेच्या वतीने प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं.
आयोजित ही कळसुबाई शिखर मोहीम, ऊर्जा मोहीम आज या ठिकाणी पार पडत आहे. शिवाजी गाडे अण्णा यांच्या माध्यमातून दिव्यांग बांधवांच्या मनामध्ये ऊर्जा निर्माण व्हावी, आम्ही पण गडकिल्ले चढू शकतो हा एक आत्मविश्वास निर्माण व्हावा या उद्देशानं आपण ही मोहीम दरवर्षी साजरी करत असतो. पुणे, छत्रपती संभाजीनगर, सांगली, सोलापूर, वर्धा, अकोला, धुळे, बीड इत्यादी जिल्ह्यामधून 84 दिव्यांग बांधव या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. विशेष करून 16 महिलांचा यामध्ये सहभाग आहे. 6 व्यक्ती असे आहेत की ज्यांच्याकडं कुबडे आहेत. अतिशय खाचखळग्याचे रस्ते, डोंगरदरीचे रस्ते पार करत ही सगळी मंडळी काल शिखरावर मुक्कामी पोहोचली. टेंटमध्ये सर्वांनी मुक्काम केला आणि आज सकाळी उगवत्या सूर्याचं एक विहंगम दृश्य सर्वांनी पाहिलं. आज आम्ही देवीचा आशीर्वाद घेऊन सर्वांसाठी दीर्घ आयुष्याची आणि नव्या वर्षाची प्रार्थना करत आहोत. जय शिवराय. काय झालं?